कॉर्पोरेट क्षेत्रातील भांडवलदारांना चौदा चौ। लाख कोटीची कर्जमाफी देण्याचा वेळ चुपी साधणाऱ्या पण शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू नये याकरता शेतकरी विरोधी रिझर्व्ह बँकने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक सूचना व अटी याचा शेतकरी मंडळांनी निषेध व्यक्त केला या शेतकरी विरोधी धोरणात बदल करा अन्यथा एक मे पासून भर उन्हात मुख्य रस्त्यावर शेतकरी मुलाबाळास आंदोलन करतील असा इशाराही यावेळी देण्यात आले निसर्गाची आवक्रपा सरकारचे आयात निर्यात व आर्थिक धोरण नुकसान झाल्यावर नुकसान भरपाईसाठी मिळत नसलेला पीक विमा शेतकऱ्याला हमी भावापेक्षा कमी मिळत असलेल्या उत्पादनाला बाजारभाव कीड रोग व वन्य प्राणी यांच्यामुळे होत असलेले पिकांचे नुकसान कृषी निविष्टीचे वाढलेले बाजार आदी कारणामुळे शेती व्यवसाय डबघाईस येऊन तोट्याचा झाला आहे त्यामुळे शेतकरी पीक कर्ज व शेती विकासासाठी काढलेले कर्ज भरू शकत नाही पंच्याहत्तर टक्के शेतकरी सरकारी नीतीमुळे थकबाकीदार झाला आहे त्यामुळे कर्जमाफी अत्यावश्यक बाब आहे रिझर्व्ह बँक याकडे डोळे झाक करत असून कॉर्पोरेट क्षेत्राला भांडवलदारांना कर्जमाफी देताना वेगळा नियम व शेती कर्जमाफीसाठी वेगळा नियम लावत आहे याचा प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे स्वाभिमानाचे कैलास जनमनचे सुधाकर गोरखडे मुन्ना नाईक कनवरे नंदकिशोर बबनिया श्रीकांत वानखेडे आंतर भारतीचे प्रमोद राजन देकर व तालुका परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर घोषणा देऊन रिझर्व्ह बँकचा निषेध केला काय सांगाल आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे काय नेमका आज आम्ही तहसील कार्यालयालो की बाबा की मूर्तेवर तालुक्यातील चार मंडळांना अतिवृष्टीच्या मदतीने वगळण्यात आला आहे चार मंडळाला मदत भेटली आता आमचं असं म्हणणं आहे गवर्नमेंटला बाबा की तुम्ही मदत देताना या चार मंडळाला त्याच्या मदत द्या यासाठी आम्ही आज मूर्तेवर तालुक्यातील सर्व गावातील म्हणजे वगळलेल्या गावातील प्रत्येक गावातील शेतकरी आज इथं निवेदन द्यायसाठी आलाय व त्याच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलाय जर समजा शासनानं आमच्या या निवेदनाची दखल जर घेतली नाही आज सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी झाली की कालच रिझर्व बँकेने असं एक हे परिपत्र काढला आहे की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना त्या नियमातली बाबा आता शेतकऱ्याला कर्जमाफी देता येणार नाही म्हणजे आम्ही असं म्हणणार रिझर्व्ह बघा की तुम्ही एकशे चाळीस लाख करोडची चौदा लाख करोडची तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्राने कर्जमाफी केली आणि शेतकऱ्याने पंचवीस हजार कोटी कर्जमाफी झाले तुम्ही आता नेम दाखवून आले दा म्हणून आम्ही सर्वात पहिले आम्ही या रिझर्व्ह बँकेचा निषेध करतो की बा तुम्ही एकीकडे कॉर्पोरेट क्षेत्राला झुक्त माफ देऊन झाले आणि शेतकऱ्याला तुम्ही म्हणता की आम्ही कर्जमाफी द्यायची नाही यानंतर आमचं असं म्हणणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटले की बा सव्वीस तारखेच्या अधिवेशनात शेवटच्या दिवशी जर अतिवृष्टीची मदत कर्जमाफी हमी भावाचा कायदा ह्या गोष्ट जर त्यानं पार पाडल्या नाही तर आम्ही महाराष्ट्र दिनी एक तारखेला मूर्ते तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी नॅशनल आपला सोनोरी पासून तर आसरा फाट्यापर्यंत या सर्व फाट्यावर आम्ही एक तारखेला सर्व शेतकरी दहा वाजता कळकळत्या उन्हात असं आंदोलन करणार आहोत की जे महाराष्ट्रात घडलं नाही आहे या सर्व शेतकऱ्याच्या जा वतीनं आज घोषणा करण्यात येते की जर शासनानं आम्हाला कर्जमाफी दिली नाही किंवा अतिवृष्टीची मदत आमच्या खात्यात टाकली नाही हमी भावाचा कायदा केला नाही तर आम्ही एक तारखेला महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातील पीडित शेतकरी नॅशनल हायवेवर बिना पेंडॉलचं उन्हात आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनात हा शेतकरी त्यांच्या मुलाबाळासहित कर्जमाफी अतिवृष्टीची मदत हमी भावाचा कायदा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला कंपाऊंडची स्कीम आता नितांत गरज झाली आहे की शासनानं या अधिवेशनात कंपाऊंडचा विचार करत पाहिजे या सर्व गोष्टीचा करून आम्ही आज निवेदन मॅडमला दिलं जर शासनाने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात एक तारखेपासून म्हणजे एक मेला हायवेवर आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आमची भेट होणार आहे हेच आमचं महाराष्ट्र जाहीर आता आम्ही आहे का आज रिझर्व्ह बँकेचा निषेध की या देशात मला आ, विरोधी पक्ष नेते म्हणत आहेत एकीकडे की जो नुकताच कुंभमेळा संपन्न झाला तर देशाचा कणा कोणता म्हणजे पोशिंदा कोणता साधू संत कि शेतकरी अरे या देशात गोष्ट अशी झाली आहे की कुंभ मेळ्यात मेलेल्या माणसाला पंचवीस लाख रुपये आणि शेतकरी आत्महत्या करते तर एक लाख रुपये हत्ती मरते त्याला पाच लाख रुपये भेटते म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशात या शेतकऱ्याची एवढी कमी किंमत केली या शासनानं की ज्याची काही मर्यादाच नाही त्यानंतर आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला की जर या शासनानं शेतकऱ्याची दखल घेतली नाही तर मूर्तियापूर हे आंदोलनाचं केंद्र बिंदू राहणार आहे आज जशी आम्ही उन्हात बाईक घेऊन राहिलो अशीच आमची एक तारखेला या नॅशनल हायवेवर आंदोलन होणार आहे शेतकऱ्याचं सकाळी वाजता पासून तर सोनरीच्या त्या गेट पासून तर आसरा फाट्यापर्यंत शेतकरी लोक बैलबंड्या ट्रॅक्टर त्याच्या वाहनां तिथे जमा होऊन शासनाचा जाहीर निषेध करणार आहे रिझर्व्ह बँकेचा पण निषेध करणार आहे आता आम्ही खुल्याम आम सांगतो की भारतीय रिझर्व्ह बँकेचा भारतीय रिझर्व्ह बँकेचा शेतकऱ्यावर अन्याय